Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
कोपरगाव तालुक्यातील डाऊच बुद्रुक येथील शेतकऱ्यांचा जवळपास 10 एकर ऊस विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. डाऊच बुद्रुक येथील सर्वे नंबर 137 मधील धर्मा दगडू दहे, अनुसयताई दगडू दहे, कांताबाई धर्मा दहे, प्रकाश धर्मा दहे व संगीता कर्णा दहे यांचा 10 एकर ऊस शॉर्ट सर्किटनं शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर जळालाय. आग विझवण्यासाठी कर्मवीर शंकरराव काळे कारखाना व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे कारखान्याच्या अग्निशामक बंबानं अथक परिश्रम घेतले. आगीचा भडका जास्त असल्यानं ऊस संपूर्ण जळून खाक झाला. या जळीत ऊसाचा पंचनामा देखील झालाय. मात्र आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार का, असा प्रश्न उभा राहिलाय. गेल्या काही दिवसापासून वीज वितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळे सदर घटना घडत असल्याचं चित्र या परिसरात दिसतंय. आवाज जनतेसाठी प्रतिनिधी लक्ष्मण जावळे, कोपरगाव.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.